आज आपण भारतीय राज्यघटनेची रचना जाणून घेऊयात. भारतीय राज्यघटना हे सार्वभौम राष्ट्रासाठी जगातील सर्वात मोठे संविधान आहे. भारतीय राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदेशीर दस्तावेज आहे, जो की मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांच्या कर्तव्यांचे सीमांकन करणारी चौकट मांडतो आणि मूलभूत अधिकार, निर्देश तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करतो. मूलतः सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलेल्या भारतीय राज्यघटनेत प्रस्तावना बावीस भागांमध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ वेळापत्रके होती. सध्या एकोणीसशे पन्नासमध्ये लागू झाल्यापासून एकशे सहा सुधारणांमुळे कलमांची संख्या चारशे सत्तर पर्यंत वाढली आहे. तसेच संविधानात आता पंचवीस भाग, बारा वेळापत्रक आणि पाच परिशिष्ट आहेत. शेवटची घटना दुरुस्ती अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आली. राज्यघटनेची रचना काहीशी अशा प्रकारे आहे. प्रस्तावना. यामध्ये बेचाळीसव्या दुरुस्तीद्वारे एकोणीसशे शहात्तरमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता या शब्दांचा समावेश करण्यात आलेला आहे. भाग एक, संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र, कलम एक ते चार. भाग दोन, नागरिकत्व, कलम पाच ते अकरा. भाग तीन, मूलभूत हक्क, कलम बारा ते पस्तीस. भाग चार, राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे, कलम छत्तीस ते एक्कावन्न. भाग चार ए, मूलभूत कर्तव्य, कलम एक्कावन्न ए. भाग पाच, संघराज्य शासन, कलम बावन्न ते एकशे एक्कावन्न. प्रकरण एक, कार्यकारी यंत्रणा, कलम बावन्न ते अठ्ठ्याहत्तर. प्रकरण दोन, संसद, कलम एकोणऐंशी ते एकशे बावीस. प्रकरण तीन, राष्ट्रपतींचे वैधानिक अधिकार, कलम एकशे तेवीस. प्रकरण चार, संघराज्यीय न्याय यंत्रणा, कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस. प्रकरण पाच, भारताचा नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न. भाग सहा, राज्य शासन, यामध्ये एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस या कलमांचा समावेश आहे. प्रकरण एक, सर्वसाधारण, कलम एकशे बावन्न. प्रकरण दोन, कार्यकारी यंत्रणा, कलम एकशे त्रेपन्न ते एकशे सदुसष्ट. प्रकरण तीन, राज्य विधानमंडळ, कलम एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा. प्रकरण चार, राज्यपालांचे वैधानिक अधिकार, कलम दोनशे तेरा. प्रकरण पाच, उच्च न्यायालय, कलम दोनशे चौदा ते दोनशे बत्तीस. प्रकरण सहा, दुय्यम न्यायालय, कलम दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस. सातवा भाग, पहिल्या अनुसूचीच्या आ विभागातील राज्य, कलम दोनशे अडोतीस, जे की डिलीट केलेलं आहे. आठवा भाग, संघराज्य क्षेत्रे, कलम दोनशे एकोणचाळीस ते दोनशे बेचाळीस. नववा भाग, पंचायती, कलम दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ.
नऊ ए भाग विषय नगरपालिका कलम दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी. भाग नऊ बी सहकारी संस्था कलम दोनशे त्रेचाळीस झेड एच ते दोनशे त्रेचाळीस झेड टी. दहावा भाग अनुसूचित क्षेत्रे आणि जनजाती क्षेत्रे कलम दोनशे चव्वेचाळीस ते दोनशे चव्वेचाळीस ए. अकरावा भाग संघराज्य आणि राज्य यामधील संबंध यामध्ये कलम दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेसष्ट. प्रकरण एक वैधानिक संबंध कलम दोनशे पंचेचाळीस ते दोनशे पंचावन्न आणि प्रकरण दोन प्रशासनिक संबंध कलम दोनशे छप्पन ते दोनशे त्रेसष्ट. बारावा भाग वित्त व्यवस्था, मालमत्ता, संविदा आणि दावे कलम दोनशे चौसष्ट ते तीनशे ए. प्रकरण एक वित्त व्यवस्था कलम दोनशे चौसष्ट ते दोनशे एक्क्याण्णव. प्रकरण दोन कर्जे काढणे कलम दोनशे ब्याण्णव ते दोनशे त्र्याण्णव. प्रकरण तीन मालमत्ता, संविदा, हक्क, दायित्वे, प्रतिदायित्वे आणि दावे कलम दोनशे चौऱ्याण्णव ते तीनशे. प्रकरण चार मालमत्तेचा हक्क कलम तीनशे ए. तेरावा भाग भारताच्या राज्यक्षेत्रातील व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध कलम तीनशे एक ते तीनशे सात. चौदावा भाग संघराज्य आणि राज्य यांच्या नियंत्रणाखालील असलेल्या सेवा कलम तीनशे आठ ते तीनशे तेवीस. यामध्ये प्रकरण एक सेवा तीनशे आठ ते तीनशे चौदा कलम. प्रकरण दोन लोकसेवा आयोग कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस. भाग चौदा ए न्यायाधिकरणे कलम तीनशे तेवीस ए ते तीनशे तेवीस बी. भाग पंधरा निवडणुका कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस ए. भाग सोळा विवक्षित वर्गांसंबंधी विशेष तरतुदी कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस ए. भाग सतरा राजभाषा कलम तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न. प्रकरण एक संघराज्याची भाषा कलम तीनशे त्रेचाळीस ते तीनशे चव्वेचाळीस. प्रकरण दोन प्रादेशिक भाषा कलम तीनशे पंचेचाळीस ते तीनशे सत्तेचाळीस. प्रकरण तीन सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय इत्यादींची भाषा कलम तीनशे अठ्ठेचाळीस ते तीनशे एकोणपन्नास. प्रकरण चार विशेष निदेशक तत्त्वे कलम तीनशे पन्नास ते तीनशे एक्कावन्न. भाग अठरावा आणीबाणी संबंधी तरतुदी कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ. भाग एकोणीस संकीर्ण कलम तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट. भाग वीस संविधानाची सुधारणा कलम तीनशे अडुसष्ट. भाग एकवीस अस्थायी, संक्रमणकालीन व विशेष तरतुदी कलम तीनशे एकोणसत्तर ते तीनशे ब्याण्णव. भाग बावीस संक्षिप्त नाव प्रारंभ हिंदी भाषेतील प्राधिकृत पाठ आणि निरसने कलम तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव. विभाग सहामधील राज्य संबंधित विभाग बी सातव्या घटना दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे छप्पनमध्ये वगळण्यात आला. दुसरीकडे बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे छ शहात्तरमध्ये भाग चार ए आणि भाग चौदा ए हे दोन्ही विभाग जोडण्यात आले. तर चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विभाग नऊ ए आणि सत्त्याण्णवव्या घटना दुरुस्ती कायद्याने दोन हजार अकरामध्ये विभाग नऊ बी जोडण्यात आला. आता आपण राज्यघटनेतील वेळापत्रके अर्थात अनुसूचीवरती एक दृष्टिक्षेप टाकूयात. यामध्ये पहिली अनुसूची विषय आहे राज्यांची नावे आणि त्यांची कार्यक्षेत्रे, तसेच केंद्रशासित प्रदेशांची नावे आणि त्यांची कार्यक्षेत्रे, यामध्ये कलम एक आणि चार यांचा समावेश आहे. दुसऱ्या अनुसूचीमध्ये विषय आहे वित्तलब्धी, भत्ते व विशेषाधिकार इत्यादींबाबत तरतुदी, यामध्ये कलम एकोणसाठ, पासष्ट, पंच्याहत्तर, सत्त्याण्णव, एकशे पंचवीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठावन्न, एकशे चौसष्ट, एकशे शहाऐंशी आणि दोनशे एकवीस. तिसऱ्या अनुसूचीमध्ये शपथांचे किंवा प्रतिज्ञांचे नमुने, यामध्ये कलम पंच्याहत्तर, चौऱ्याऐंशी, नव्याण्णव, एकशे चोवीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे चौसष्ट, एकशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी आणि दोनशे एकोणीस. चौथ्या अनुसूचीमध्ये राज्यसभेतील जागांची राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये वाटणी, कलम चार आणि ऐंशी. पाचवी अनुसूची अनुसूचित क्षेत्रे व अनुसूचित जनजाती यांचे प्रशासन व नियंत्रण याबाबत तरतुदी, कलम दोनशे चव्वेचाळीस. सहावी अनुसूची आसाम, मेघालय, त्रिपुरा व मिझोराम या राज्यांमधील जनजाती क्षेत्रांच्या प्रशासनाबाबत तरतुदी, कलम दोनशे चव्वेचाळीस आणि दोनशे पंच्याहत्तर. सातवी अनुसूची यामध्ये सूची एक केंद्रसूची, सूची दोन राज्यसूची, सूची तीन समवर्ती सूची यानुसार केंद्र आणि राज्य यांच्या दरम्यान अधिकारांचे विभाजन. सध्या संघसूचीमध्ये अठ्ठ्याण्णव विषय, मूळ सूचीमध्ये सत्त्याण्णव होते. राज्यसूचीमध्ये एकोणसाठ विषय, मूळ सूचीमध्ये सहासष्ट होते आणि समवर्ती सूचीमध्ये बावन्न विषय, मूळ सूचीमध्ये सत्तेचाळीस विषय होते, आता समाविष्ट आहेत. यामध्ये कलम दोनशे शेहेचाळीसचा समावेश होतो. आठव्या अनुसूचीमध्ये राज्यघटनेने मान्यता दिलेल्या भाषा यांचा समावेश आहे, तर यामध्ये कलम तीनशे चव्वेचाळीस आणि तीनशे एक्कावन्न. नववी अनुसूची राज्य विधानमंडळांचे कायदे आणि विनियमन, मूळतः तेरा आणि सध्या दोनशे ब्याऐंशी, यामध्ये कलम एकतीस ब चा समावेश होतो.
दहाव्या अनुसूचीमध्ये पक्षांतराच्या कारणाखाली संसद आणि राज्य विधानमंडळांच्या सदस्यांना अपात्र ठरवण्यासंबंधीच्या तरतुदी आहेत. यामध्ये कलम एकशे दोन आणि एकशे एक्क्याण्णव यांचा समावेश होतो. तर सन एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बावन्नाव्या घटना दुरुस्ती कायद्याने या अनुसूचीचा समावेश करण्यात आला. या अनुसूचीला पक्षांतर विरोधी कायदा असेही म्हणतात. अकरावी अनुसूची. या अनुसूचीमध्ये पंचायतींचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या निर्दिष्ट केलेल्या आहेत. त्यात एकोणतीस बाबी आहेत. ही अनुसूची एकोणीसशे ब्याण्णवच्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे जोडण्यात आली. यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस जी. बाराव्या अनुसूचीमध्ये नगरपालिकांचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या निर्दिष्ट केलेल्या आहेत. त्यात अठरा बाबी आहेत. ही अनुसूची एकोणीसशे ब्याण्णवच्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे जोडण्यात आली. यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस डब्ल्यूचा समावेश आहे. भारतीय राज्यघटनेची परिशिष्टे पाहिली तर परिशिष्ट एक संविधान जम्मू आणि काश्मीरसाठी अर्ज आदेश एकोणीसशे चोपन्न, परिशिष्ट दोन जम्मू आणि काश्मीर राज्याला लागू होणाऱ्या अपवाद आणि सुधारणांचे संविधानाच्या वर्तमान मजकुराचा संदर्भ देत पुनर्विधान, परिशिष्ट तीन संविधान चाळीसावी सुधारणा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमधील उतारे, परिशिष्ट चार राज्यघटना ऐंशीवी सुधारणा कायदा दोन हजार दोन, परिशिष्ट पाच संविधान ऐंशीवी सुधारणा अधिनियम दोन हजार तीन. आज आपण राज्यघटनेची रचना याचा संक्षिप्त आढावा घेतला आहे. यामध्ये भाग, अनुसूची आणि कलम यांचा समावेश आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर उद्या आपण पहिला भाग पाहूयात. धन्यवाद.